Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे 5 ते 6 जणांनी मिळून विजय जाधव या तरुणाला लाकडी दांड्यानं मारहाण करून त्याचे हातपाय बांधून ठेवले. त्यानंतर त्याला मुळा नदीच्या पात्रामध्ये असलेल्या एका विहिरीमध्ये टाकून त्याचा खून करण्यात आलाय. ही घटना 15 मे 2024 रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे मुळा नदीच्या पात्रामध्ये असणाऱ्या एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये सकाळी लाकडी दांडे, चप्पल तसेच एका तरुणाचा मृतदेह पाण्यावरती तरंगत असताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, विकास साळवे, रोहित पालवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे आदी पोलीस पथकासह रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकानं स्थानिक तरुणांच्या मदतीनं बाजेवरती ठेवून मृतदेह विहिरीमधनं बाहेर काढला. हा मृतदेह विजय अण्णासाहेब जाधव याचा असल्याचं निष्पन्न झालं. विजय जाधव हा 14 मे रोजी कामावरती गेला होता. त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांच्या सोबत शिलेगाव येथील यात्रेमध्ये गेला. यात्रेत विजय जाधव याचे मित्रांसोबत भांडण झालं. त्यावेळी त्याच्या मित्रांपैकी 4 ते 5 जणांनी विजय जाधव याला लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्यानं मारहाण केली, अशी माहिती विजय जाधव याचे चुलते रमेश जाधव यांनी दिली आहे. त्यानंतर सकाळी विजय जाधव यांचा हातपाय बांधलेला मृतदेह, लाकडी दांडे आणि चप्पल विहिरीमध्ये पाण्यामध्ये आढळून आले आहेत. विजय जाधव याच्या नातेवाईकांनी या घटनेमधील एका आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. घटनेमधील इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत. विजय जाधव याचा कोणत्या कारणासाठी आणि कोणी कोणी खून केला हे अद्याप समजू शकलं नाहीये. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. विजय जाधव याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुलं, 6 भाऊ असा मोठा परिवार आहे.
मी रमेश जाधव आरडगाव. मी रमेश माधव जाधव आरडगावात राहणारा. मी जे विजय अण्णा जाधव याचा मृत्यू झालेला आहे. किंवा ज्या कारण मला माहिती झालं का हे पोरांनी मारलं, तर मी चौकशीला गेलो. चौकशीला गेलो तर तिथं 2-4 जणांनी सांगितलं मला का काल त्याचे हातपाय बांधून त्याला मारीत होते. तर मग मी ते चौकशी केली, पण त्या चौकशीत का मला हे नाही झालं. सकाळी 5ला गेलो तर 5च्या नंतर तो फरार झालेला होता आणि उंबऱ्याच्या रानात तो सापडला. आम्ही तो 4-5 जणांनी धरला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला.
त्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव मला
बरं, पुढं काय आलं?
पुढं नंतर आम्ही पकडून पोलिसाच्या ताब्यात दिला आणि कंप्लेंट द्यायला आलो. मग त्याच्यानंतर घरच्यांनी विहिरीत तिथं डोकल्याच्या ना डोकले जाऊन त्या विहिरीत दांडा आणि त्याची चप्पल पडेल होती तिथं. त्या त्या संशयानं मग गळ आणून त्याला काढण्यात आलं आणि मग आता इथं आणलेलं आहे. पण असं आमची इच्छा आहे का पोलिसांना एक कठोर याची चौकशी करून यांना शिक्षा द्यावं. राहुल जगदाने आम्ही सकाळी पकडला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला. अजून त्याच्याबरोबर 4-5 आहेत आरोपी, ते पोलिसांनी त्याची चौकशी करावा आणि कोर्ट का सजा द्यावी.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.